डोंगराळ प्रदेशामध्ये जगामधील पहिली रेल्वे युन्नानमध्ये सुरू झालेली आहे आणि चीनच्या नैऋत्येकडील युन्नान प्रांतामधील लिजियांग इथे पर्वतीय प्रदेशामध्ये विहंगम प्रेक्षणीय स्थळं पाहण्यासाठी जगातील पहिली पर्यटक ट्रेन नुकतीच सुरू झाली आहे. चीनने स्वतंत्रपणे विकसित केलेली ही रेल्वे जगातील स्तरावर अशा प्रकारची पहिली रेल्वे आहे आणि जी लिजियांगच्या जुन्या शहराचं युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ आणि माउंटेनच्या 5A पातळीवरील निसर्गरम्य क्षेत्राला जोडली जाते. चिलीमध्ये समुद्रात बोटिंग करत असलेल्या तरुणाला व्हेल माशानं गिळल्याचा प्रकार समोर आला, तरी सुद्धा हा तरुण जिवंत वाचल्याचा समोर आलाय. दरम्यान बोटिंग करतेवेळी व्हेल मासा जवळ आला आणि त्यानं तोंड उघडलं आणि तेव्हा वडील डेल यांनी मुलगा ॲड्रियन याला शांत राहण्यास सांगितलंय. त्यानंतर डेल यांनी या क्षणाचा व्हिडिओ सुद्धा चित्रित केला. त्यामध्ये ते शांत राहा शांत राहा असं सांगताना पाहायला मिळत आहे. मात्र थोड्या वेळाने व्हेल माशाने त्याला आपल्या तोंडातून सोडून दिलं आणि त्यामुळे त्याचा जीव बचावला. पाकिस्तानमधील बलुचिस्तान प्रांतामधील हरनईमध्ये कामगारांना घेऊन जाणाऱ्या वाहनात भीषण स्फोट झाल्याचं पाहायला मिळालं. या स्फोटामध्ये 11 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी सुद्धा झाल्यात. या परिसरामध्ये या अगोदर सुद्धा स्फोटाच्या अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. कोळसा खाणीमधील कामगारांना घेऊन जात असलेल्या एका पिकअप वाहनात स्फोटकांच्या माध्यमातून हा हल्ला करण्यात आलाय आणि हा स्फोट रिमोटनं संचालित होणाऱ्या यंत्रांच्या माध्यमातून घडवण्यात आलाय. दरम्यान आतापर्यंत कोणत्याही संघटनेनं या स्फोटाची जबाबदारी स्वीकारलेली नाहीये. दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये गेल्या महिन्यात लागलेल्या वणव्यामुळे पॅसिफिक पॅलिसेड्सच्या भागामध्ये खडक कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि यामुळे काही भागामध्ये कमरेपर्यंत चिखल होऊन मोठा ढिगारा वाहून गेलाय. या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. मात्र या घटनेनंतर लॉस एंजलिसच्या काही भागांमधील नागरिकांना स्थलांतरित सुद्धा करण्यात आलंय. अमेरिकेच्या दुष्काळ निरीक्षणाच्या म्हणण्यानुसार अलीकडील वादळ असूनही दक्षिण कॅलिफोर्नियाचा बराचसा भाग तीव्र दुष्काळात आहे. अमेरिकेमधील ऑरेगॉन राज्यामधील महामार्गावर बर्फवृष्टी झाली आणि त्यामुळे वाहनं ढिगाऱ्याखाली अडकून पडली आहेत. यामध्ये तब्बल 30 वाहनांचं मोठं नुकसान झालंय आणि या वाहनांसोबत लोकं सुद्धा ढिगाऱ्याखाली अडकली आहेत. सुदैवाने यामध्ये कुणाचाही मृत्यू झालेला नाहीये, मात्र यामध्ये अनेक लोक जखमी झाले आहेत. वेस्ट कोस्ट वादळामुळे अमेरिकेमधील हवामान खराब आहे आणि यामुळे ओरेगॉन राज्यामध्ये मोठं नुकसान सुद्धा झाल्याची माहिती आहे. या वादळामुळे वाहतूक विस्कळीत झाली आणि काही भागातील वीज पुरवठा सुद्धा खंडित झाल्याचं कळतंय. त्यामुळे प्रशासनानं आणीबाणी वाढवलेली आहे.
मिसिसिपी राज्यामधील कोलंबिया शहरामधून जात असताना एका वादळानं ढिगाऱ्याचा मोठे तुकडे हवेत फेकले आणि या वादळामध्ये एका औद्योगिक इमारतींचं पोलादी छत कोसळलेलं आहे, तर अनेक घरांचं नुकसान सुद्धा झालंय. या वादळामुळे सुमारे 20 मालमत्तांचं नुकसान झाल्याची माहिती आहे, परंतु कोणतीही जीवितहानी किंवा मोठी दुखापत झालेली नाहीये. मिसिसिपीमधील हवामान शास्त्रज्ञांनी गुरुवारी मेरियन आणि जोन्स तसंच क्लार्क काउंटीमध्ये झालेल्या नुकसानीचं सर्वेक्षण करण्याची योजना आखली. हवामान सेवेच्या जॅक्सन कार्यालयाकडून ही माहिती आली आहे. रशियामध्ये अणुऊर्जा प्रकल्पावर रशियानं ड्रोन हल्ला केला आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी हा हल्ला झाल्याची माहिती दिली आहे. जगाला घातक किरणोत्सर्गांपासून वाचवणाऱ्या इमारतींवर शक्तिशाली ड्रोननं हल्ला झालाय आणि दुसरीकडे झेलेन्स्की यांनी या भीषण हल्ल्याचा निषेध सुद्धा केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी या हल्ल्याची निंदा केली आहे. हा एक दहशतवादी कारवाई असल्याचं म्हटलंय. तसंच अणुऊर्जा प्रकल्पावरील हल्ल्याचा धोकादायक परिणाम देखील त्यांनी म्हटलेले आहेत, सांगितलेले आहेत. पेरूच्या लिमामध्ये व्हॅलेंटाईन थीमवर आधारित लग्नामध्ये 100हून अधिक जोडप्यांनी लग्नगाठ बांधली आहे आणि यावेळी व्हॅलेंटाईन दरम्यान लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनाशी संबंधित कागदपत्रांसाठी कायदेशीर शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. यावेळी वधूवरांसह नातेवाईकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावली आणि यावेळी विवाह सोहळ्यामध्ये वधूवरांना अनेक भेटवस्तू सुद्धा देण्यात आल्या. त्यामुळे हा विवाह सोहळा सगळ्यांचं आकर्षण ठरतोय. नेपाळमध्ये व्हॅलेंटाईन डेच्या निमित्त हॉर्नच्या आकाराचे ताबीज लोकप्रिय झालाय, तर खाद्यपदार्थ, संगीत आणि संस्कृतीमुळे इटालियन दक्षिणेकडील नेपल्स शहर जगप्रसिद्ध आहे. आणि यावेळी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रेमींमध्ये लोकप्रिय भेट हे बनलेलं आहे आणि कार्निसेलो हे समृद्ध प्रेम आणि भाग्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. हे नेपोलिटन कार्निसेलो चांगलं भाग्य आणि वाईट नजरेपासून संरक्षण करतं अशा भावना तिथल्या लोकांच्या आहेत. आणि गेल्या काही वर्षांमध्ये व्हॅलेंटाईन डेला भेट देण्यासाठी प्रेमींची लोकप्रिय भेट सुद्धा ही बनलेली आहे. अर्जेंटिनाच्या सरकारनं 18 वर्षांखालील लोकांसाठी लैंगिक ओळख कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि या बदलानंतर डॉक्टर आणि LGBTQ समुदायाच्या सदस्यांनी चिंता व्यक्त केली आहे, वर्तवली आहे. यावेळी एक आदेश काढत अध्यक्ष झेवियर मिली यांनी लैंगिक ओळख कायद्यामध्ये सुधारणा केल्याचं कळतंय. हार्मोन थेरपीला 18 ते 16 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलांमध्ये स्वतःच्या लिंगानुसार शारीरिक वैशिष्ट्य बदलण्याची परवानगी देण्यात आली आहे आणि त्यामुळे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये स्त्रीवाद आणि LGBTQ हक्कांविरोधात मिलेई यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी हजारो लोक रस्त्यावर सुद्धा आलेले होते.
चीनमध्ये नवीन वर्ष धूमधडाक्यात साजरं करण्यात आलेलं आहे आणि यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा होतं. चीनी नागरिकांसाठी इतर देशांमधील नागरिक सुद्धा या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. दरम्यान चीनच्या स्प्रिंग फेस्टिवल गालामध्ये युनिस्ट्रीच्या 2025 F1 या रोबोनं सुद्धा सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. या रोबोने पारंपरिक चीनी पोशाख परिधान केला होता. तसंच चीनचं पारंपरिक यांको लोकनृत्य सुद्धा सादर झालं. रोबोच्या या नृत्यानं उपस्थितांना भुरळ घातली आहे आणि या रोबोनं गालामधील प्रत्येक कार्यक्रमात सहभाग नोंदवला. म्यानमारमध्ये तस्करी करून ऑनलाईन स्कॅम सेंटरमध्ये काम करण्यास भाग पाडल्या गेलेल्या 260 परदेशी नागरिकांची सुटका झाली आहे. या नागरिकांना त्यांच्या मायदेशी परत पाठवण्यात येणार आहे अशी माहिती थायलंडच्या लष्करानं दिली आहे. आग्नेय आशियामधून कार्यरत असलेल्या नव्या कारवाईचा हा एक भाग असून या टोळ्यांनी लाखो लोकांना बोगस गुंतवणूक आणि अवैध जुगार योजनांसह ऑनलाईन घोटाळे चालवण्यास भाग पाडल्याचा अंदाज वर्तवला जातोय. म्यानमार, कंबोडिया आणि लाओस ही ठिकाणं अशा गुन्हेगारी टोळ्यांचं आश्रयस्थान म्हणून ओळखली जातात. मेक्सिकोमधून अमेरिकेमध्ये प्रवेश करणाऱ्या स्थलांतरितांना शोधण्यासाठी बॉर्डर पेट्रोल एजंट यांनी रिओ ग्रांडे नदीची चाचपणी केली आहे आणि 20 जानेवारी रोजी ट्रम्प यांनी पदभार स्वीकारल्यापासून देशामध्ये अवैधरित्या वास्तव्यास असलेल्या 8,000हून अधिक स्थलांतरितांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. 23 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीमध्ये ICAनं दिवसाला सरासरी 787 जणांना अटक केली आहे आणि बायडेन प्रशासनाच्या काळात 30 सप्टेंबर रोजी संपलेल्या 12 महिन्यांच्या कालावधीमध्ये सरासरी 311 होती. ट्रम्प सरकारनं हकालपट्टी केलेल्या विविध देशांमधील स्थलांतरितांना पनामामध्ये पाठवण्यात आलंय. पनामामध्ये स्थलांतरितांना घेऊन जाणारा पहिला विमान उतरलेलं आहे आणि अमेरिकेच्या हवाई दलाचं विमान 119 स्थलांतरितांना घेऊन पनामामध्ये उतरल्याची माहिती आहे. या विमानामध्ये चीन, उझबेकिस्तान, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे स्थलांतरित होते. गेल्या आठवड्यामध्ये अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री रुबिओ यांनी पनामाचे अध्यक्ष मुलिनो यांची भेट सुद्धा घेतली आणि यावेळी त्यांनी स्थलांतरितांना त्यांच्या देशात परत पाठवण्यासाठी पनामाला मध्यस्थीची ऑफर दिलेली होती. हिजबुल्ला समर्थकांनी टायर जाळून लेबनॉनच्या एकमेव व्यापारी विमानतळाकडे जाणारा रस्ता रोखून धरल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान इराणहून असलेल्या प्रवासी विमानाला बैरूतला जाण्याची परवानगी मिळालेली नव्हती आणि त्यामुळे आंदोलकांनी लेबनॉनच्या एकमेव व्यापारी विमानतळाकडे जाणारा रस्ता टायर जाळून रोखून धरला. यावेळी उड्डाण रद्द करणाऱ्या प्रशासनाचा आंदोलकांकडून निषेध सुद्धा करण्यात आला. इस्रायल आणि हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेला शस्त्रबंदीची पूर्णपणे अंमलबजावणी करण्याची अंतिम मुदत 18 फेब्रुवारीपर्यंत तात्पुरती बदलण्यात आली आहे.
गेल्या काही आठवड्यांमध्ये नव्यानं सापडलेल्या लघुग्रहाचा काही छोटासा भाग हा वाढलेला आहे आणि त्याचा धोका सुद्धा वाढल्याचं पाहायला मिळत आहे. 2024 YR4 हा अंतराळ खडक 2032 मध्ये पृथ्वीवर धडकण्याची 2% शक्यता वर्तवली जाते. या लघुग्रहाचा सूर्याभोवतीचा मार्ग अधिक चांगल्या प्रकारे समजतो आणि त्यामुळे हा धोका शून्यावर येण्याची दाट शक्यता खगोलशास्त्रज्ञांनी व्यक्त केली आहे. नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सीची वेब बेस्ड टेलिस्कोप मार्चमध्ये पृथ्वीजवळील लघुग्रहाचं निरीक्षण करेल आणि तसं झालं तर शास्त्रज्ञांना 2028 पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. दक्षिण आफ्रिकेच्या 14 सैनिकांचे अवशेष पूर्व DRC मध्ये कुटुंबियांना मिळालेले आहेत. 14 शांती सैनिकांचे अवशेष प्रिटोरियामधील स्वाटकोप येथील हवाई दलाच्या तळावर मायदेशी आणण्यात आले आणि गेल्या महिन्यामध्ये शांतता मोहिमेवर तैनात असताना DRC सैन्य आणि M23 बंडखोरांमध्ये चकमक झालेली होती आणि त्यावेळी जवान शहीद झाल्याचं कळलं. यावेळी या शहीद जवानांच्या कर्तृत्वाला सलाम करत हा देश त्यांचं बलिदान वाया जाऊ देणार नाही असं वक्तव्य दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांनी केलं. नकाशावरील गल्फ ऑफ मेक्सिकोचं नाव बदलल्यानं मेक्सिकोनं गुगलवर खटला दाखल करण्याची शक्यता व्यक्त केली आहे. ईशान्य मेक्सिको आणि आग्नेय अमेरिकेदरम्यानच्या समुद्राच्या पट्ट्याला अमेरिकेचे आखात म्हणण्याची भूमिका गुगलनं दर्शवली आहे. मात्र गुगलनं ही भूमिका कायम ठेवली तर मेक्सिको सरकार गुगल विरोधात दिवाणी खटला दाखल करण्याची शक्यता असल्याचं मेक्सिकोच्या राष्ट्राध्यक्ष क्लॉडिया शेनबॉम यांनी गुरुवारी म्हटलं. व्यापारी भागीदार आणि सेमीकंडक्टर्सवरील ट्रम्प यांच्या शुल्काच्या धमक्यांना तैवाननं प्रत्युत्तर दिलंय. तैवानचे राष्ट्राध्यक्ष लाई चिंगते आणि ट्रम्प यांची राष्ट्रीय सुरक्षेसंदर्भात बैठक पार पडली आणि यावेळी बेटाच्या सेमीकंडक्टर उद्योगांवरील प्रस्तावित शुल्कासह आर्थिक आणि भूराजकीय आव्हानांवर चर्चा सुद्धा करण्यात आली आहे. या बैठकीनंतर तैवान प्रशासन समंजसपणे परिस्थिती हाताळेल अशी माहिती तैवानचे राष्ट्राध्यक्ष लाई यांनी दिली आहे. तर ट्रम्प यांनी परदेशी बनावटीच्या चिप्सवर 100% शुल्क लावण्याचा इशारा दिला आहे. व्यापारामधील तणाव कमी करण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सहमत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि यावेळी ट्रम्प यांनी अमेरिकेच्या आयातीवर शुल्क लावणाऱ्या प्रत्येक देशावर परस्पर शुल्क आकारण्याचा आराखडा जाहीर केला आहे. आणि अशामध्येच काही तासांमध्येच दोनही नेत्यांनी व्हाईट हाऊसमध्ये चर्चा केली आहे. यावेळी वस्तूंवरील शुल्क कमी करणं, अधिक तेल आणि लढाऊ विमानं खरेदी करणं तसंच व्यापार युद्धाला आळा घालण्यात यावा यासंदर्भात दोनही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे.
2 दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय वंशाचे उद्योजक विवेक रामास्वामी यांची भेट घेतली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबतच्या द्विपक्षीय बैठकांपूर्वी त्यांनी रिपब्लिकन पक्षाची भेट घेतली आणि रामास्वामी यांनी सुरुवातीला व्हाईट हाऊसच्या शर्यतीमध्ये प्रवेश केला, पण अखेर त्यांनी माघार घेतल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्राध्यक्षपदासाठी डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा देण्यापूर्वी त्यांनी वादावादीमधील आपल्या स्पष्ट वक्तृत्वामुळे लक्ष वेधून घेतलं. पुलवामामध्ये झालेल्या हल्ल्याला आज 6 वर्ष झालेली आहेत आणि आजचा दिवस इतिहासाच्या काळा दिवस म्हणून भारतातील ओळखला जातो, पाळला जातो. 2019मध्ये 14 फेब्रुवारीला जम्मू काश्मीरमधील पुलवामा इथे CRPFच्या ताफ्यावर आत्मघातकी हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये 40 जवान सुद्धा शहीद झाले. निमलष्करी दलाचे 2500 जवान आणि जम्मूहून श्रीनगरकडे जाणाऱ्या 78 वाहनांच्या ताफ्यात ही बस होती आणि आदिल अहमद डार या 22 वर्षीय काश्मीरी जिहादीनं हा हल्ला केला होता. तो पाकिस्तान स्थित जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंधित होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसीय अमेरिका दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर दोनही नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये मोदींना उद्योगपती गौतम अदानींशी संबंधित प्रश्न विचारण्यात आला. यावर मोदींनी हा आमचा खाजगी विषय असल्याचं उत्तर दिलेलं आहे, म्हटलेलं आहे. मात्र यावरून आता काँग्रेस नेते राहुल गांधींनी जोरदार टीका केल्याचं सुद्धा दिसलंय. देशामध्ये प्रश्न विचारला तर गप्प राहतात, विदेशामध्ये प्रश्न विचारला तर खाजगी मुद्दा असल्याचं म्हणतात, असं सुद्धा राहुल गांधी म्हणाले. रणवीर अलाहाबादियानं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली याचिका सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या खंडपीठानं मागणी फेटाळली आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये यावर सुनावणी होण्याची शक्यता. इंडियाज गॉट लॅटंट या शोमधील कथित अश्लील आणि वादग्रस्त टिप्पण्यांसंदर्भात तक्रार दाखल करण्यात आलेली होती आणि रणवीर अलाहाबादिया याच्याविरुद्ध देशातील अनेक शहरांमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली होती. दरम्यान रणवीरनं दाखल केलेली याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अमेरिका दौऱ्यादरम्यान ही महत्त्वाची घोषणा व्हाईट हाऊसनं केली आहे आणि यावर ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. राणाच्या प्रत्यार्पणाला मंजुरी मिळाल्यानं जगाला एक मजबूत संदेश मिळाला आहे. जे दहशतवादी अमेरिकेमध्ये स्थायिक होऊ इच्छितात त्यांच्यासाठी अमेरिका स्वर्ग राहणार नसल्याचं ट्रम्प यांनी दाखवून दिलंय आणि त्यामुळे जगावर चांगला परिणाम होईल असं सुद्धा निकम म्हणाले. मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्या निवडीसाठी 17 फेब्रुवारीला 3 सदस्य समितीची बैठक बोलावण्यात आली आहे आणि या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन मेघवाल आणि लोकसभा आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी सहभागी होणार आहेत. विद्यमान मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांचा कार्यकाळ 18 फेब्रुवारीला संपतोय आणि गेल्या वर्षी CEC आणि निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसंदर्भात नवीन कायदा लागू करण्यात आलेला असून निवडीच्या प्रक्रियेत सुद्धा बदल झालाय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कोलकाता उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. न्यायालयानं संघाला पश्चिम बंगालच्या वर्धमानमध्ये रॅली काढण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि 16 फेब्रुवारीला RSSची रॅली होणार आहे. या रॅलीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि कोलकाता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी बंगाल सरकारचा आक्षेप फेटाळून लावला, त्यामुळे मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना मोठा धक्का मिळाला आहे. दिल्ली विधानसभा निवडणूक निकालामधून टीएमसीनं धडा घेतलाय. टीएमसीचे राष्ट्रीय सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी यांनी हे मोठं विधान केलंय आणि त्यांनी निवडणुकींसंदर्भात चर्चेसाठी आपल्या पक्षाचे दरवाजे खुले असल्याचे संकेत सुद्धा दिले आहेत. या संदर्भात बोलताना अभिषेक बॅनर्जी म्हणाले, आम्ही विरोधकांच्या व्यापक हितासाठी इंडिया सोबत आहोत, मात्र काँग्रेसला पुढे जाण्याचा मार्ग शोधावासा वाटत नसेल अथवा जागा वाटपामध्ये सहभागी होण्याची त्यांची इच्छा नसेल तर आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यावर तयार आहोत, असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये न्यूट्रिशनिस्ट आणि लेखिका ऋतुजा दिवेकर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना आहाराविषयी मार्गदर्शन केल्याचं पाहायला मिळालं. पुढील 5 वर्षांमध्ये शालेय अभ्यासक्रमात आरोग्याचा समावेश करण्याचा माझं ध्येय असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. जसं शाळेमध्ये वेगवेगळे विषय असतात तसं आपल्या आहारामध्ये वैविध्य असायला हवं असं सुद्धा त्या म्हणाल्यात. शेंगदाणे, केळी आणि तांदूळ हे पदार्थ तणाव दूर करतात अशी माहिती सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांना दिली आहे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं बंगळुरूमध्ये जाहिरातींचा पोस्टर लावण्यात आलाय. या पोस्टरवर बॉयफ्रेंड भाड्यावर घ्या असं लिहिण्यात आल्याचं पाहायला मिळालं आणि सोबतच एक QR code सुद्धा दिलाय. फक्त 389 रुपयामध्ये एक दिवसासाठी बॉयफ्रेंड भाड्यावर मिळणार अशी ऑफर यामध्ये देण्यात आली आहे आणि जाहिरातीच्या पोस्टरमुळे लोक फारच संतापल्याचं सुद्धा दिसलं. या पोस्टर विरोधात पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आलेली असून लोकांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. 2024 मध्ये झालेल्या अनंत अंबानींच्या ग्रँड लग्न सोहळ्याची जगभर चर्चा झाली. अनंत अंबानींच्या दिमागदार सोहळ्यामध्ये कोट्यावधींचा खर्च झाला आणि त्यामध्ये देशभरातून या लग्न सोहळ्यावर टीका सुद्धा होताना पाहायला मिळाली. या संदर्भात नीता अंबानी यांना विचारलं असता त्यांनी सुद्धा उत्तर दिलंय, स्पष्टीकरण दिलंय. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांसाठी काहीतरी खास करायचं असतं, आम्ही सुद्धा तेच केलं. एक मेड इन ब्रँड होता आणि त्यामुळे आपल्या भारतीय परंपरा, भारतीय वारसा आणि संस्कृती जगासमोर आली असं मला वाटतंय, असं नीता अंबानी यांनी मीडियाशी बोलताना म्हटलेलं आहे. कथित बनावट विदेशी मुद्रा व्यापार आणि ठेव योजनेमधील प्रवर्तकांकडे छापे टाकल्यानंतर 170 कोटी रुपयांच्या बँक ठेवी गोठवल्याची माहिती ईडीनं गुरुवारी दिली आहे. 11 फेब्रुवारीला दिल्ली, उत्तर प्रदेशमधील नोएडा आणि शामली, हरियाणामधील रोहतक येथील विविध भागांमधून ईडीकडून छापे टाकण्यात आले. हिमाचल प्रदेश पोलिसांनी QSF या कंपनीविरुद्ध दाखल केलेल्या FIR मधून आर्थिक गैरव्यवहार प्रकरणाचा तपास सुरू झाला आहे आणि यामध्ये बनावट फॉरेक्स ट्रेडिंग योजनेद्वारे अनेक गुंतवणूकदारांनी फसवणूक केल्याचा आरोप आहे.